सर्वांना माहिती आहे की महिला काँग्रेसचा चाळीसावा वर्धापन दिन आहे आणि देशामध्ये खूप मोठ्या धूमधडाक्यात हा साजरा करण्यात येत आहे. चाळीसावा वर्धापन दिन हा आज आम्ही वणी येथे साजरा केला. पुन्हा एकदा आम्ही या ठिकाणी प्रेस बोलावली, कारण काही मुद्दे जे होते, महिलांवर होणारे अत्याचार आणि जी वाढती महागाई आणि काही गोष्टी मी वणीमध्ये फिरल्यानंतर मला ज्या आढळल्या, तर मला असं वाटलं आपल्याशी मी त्याची चर्चा केली पाहिजे. आम्ही फिरत असताना आम्हाला असं आढळलं की गणपतीला सुद्धा या लोकांनी सोडलेलं नाही. फिरत असताना दिसलं की उंदीराच्या हातामध्ये मला वाटतं लॅपटॉप दिसला आणि गणपतीच्या हातामध्ये लाडकी बहीण योजनेचे कागद दिसले. म्हणजे यांनी ईश्वराला सुद्धा सोडलं नाही. लाडकी बहीण योजनेचा प्रचार ज्या पद्धतीने करत आहे, तर आम्हाला क्यू आली त्यांची की बा महिलांच्या मतावर डोळा तुम्ही ठेवताय, चला मान्य आहे, परंतु या पद्धतीने तुम्ही गणपतीचा वापर करताय. आम्ही महिला काँग्रेसतर्फे या सर्व गोष्टीचा निषेध करतो आहे, कारण ज्या ठिकाणी आमची श्रद्धा असते त्या श्रद्धेचा तुम्ही अशा पद्धतीने जर अनादर करत असाल तर महाराष्ट्रातली महिला काँग्रेस नाही, महाराष्ट्रातली कुठलीच महिला, कुठलीच जनता तुम्हाला माफ करणार नाही. या पद्धतीने तुम्ही गणपतीचा जर अवमान करत असाल तर किती चुकीची गोष्ट आहे. म्हणजे तुम्ही किती खालच्या पातळीला गेलेले आहात. आम्ही ज्या ठिकाणी श्रद्धा ठेवतोय त्या ठिकाणी तुम्ही या पद्धतीचं एक नाटकच म्हणावं लागेल. मी फोटो तुम्हाला दाखवलाच पाहिजे, तो फोटो तुम्ही बघा आणि जनतेला सुद्धा तो फोटो दाखवा की तुम्ही त्या लाडक्या बहीण योजनेचा कशा पद्धतीने वापर करताय. एकीकडे तुम्ही मतावर डोळा ठेवून, कारण लोकसभेची जी निवडणूक झाली त्या लोकसभेच्या निवडणुकीनंतर महिलांनी ज्या पद्धतीने तुम्हाला मतदान केलं नाही, तुम्हाला लक्षात आलं की विधानसभेला सुद्धा मतदान करणार नाही आणि म्हणून तुम्ही ही लाडकी बहीण योजना काढली. काढली आम्हाला मान्य आहे, ते पैसे आमचेच आहे, आमच्या भगिनीचेच आहे, आमच्या टॅक्समधून आहे, परंतु त्यानंतरही ज्या पद्धतीने तुम्ही दमदाटी महिलांना केली ती दमदाटी सुद्धा महाराष्ट्रातली महिला सहन करणार नाही. आज तेहतीस टक्के आरक्षणाचा मुद्दा आहे, दहा वर्षापर्यंत तुम्ही तो मुद्दा बाहेर काढला नाही. इलेक्शन जेव्हा दोन हजार चोवीसचं लोकसभेचं आलं तेव्हा तुम्ही हा आरक्षणाचा मुद्दा पारित केला, पारित केला परंतु लागू केला नाही. आणि म्हणूनच देशाच्या महिला काँग्रेसने जागजागी आंदोलन झाले, महाराष्ट्रामध्ये जागजागी आंदोलन झाले आणि तेहतीस टक्के आरक्षण लागू झालंच पाहिजे ही राहुलजींची संकल्पना आहे. आणि जोपर्यंत विधानसभेमध्ये आणि लोकसभेमध्ये आरक्षण मिळणार नाही, आम्ही जिल्ह्या जिल्ह्याला आम्ही आंदोलनं करत राहू आणि ही आमची महाराष्ट्र महिला काँग्रेसची मागणी आहे. वाढती महागाई हा फार मोठा मुद्दा आहे सर्वसामान्य जनतेला, कारण कोविड नंतर जग तोडमोडून गेलं होतं. अशा परिस्थितीमध्ये या देशाला जर कोणी सांभाळलं असेल तर ते महिलांनी सांभाळलेलं आहे.
आणि असं असताना महागाई ज्या पद्धतीने आपण वाढवलेली आहे, महिलांना जगणं सुद्धा कठीण झालेलं आहे आणि त्या महागाईला आवर घातली पाहिजे यासाठी सुद्धा महिला काँग्रेस जमिनीवर उतरली आहे. आणि म्हणून आज आमच्या ऑल इंडियाच्या अध्यक्ष अलका लांबा यांनी नवीन सदस्यता नोंदणी सुरू केलेली आहे, जेणेकरून सर्वसामान्य म्हणजे गल्लीपासून दिल्लीपर्यंतची महिला महिला काँग्रेसला जुळल्या गेली पाहिजे, म्हणून ही सदस्यता नोंदणी अभियान आम्ही सुरू केलेलं आहे. महाराष्ट्रातलं आम्ही वणी या ठिकाणाहून सुरुवात करतोय आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये आज सदस्यता नोंदणी झालेली आहे. आमचा एक मुद्दा हा होता की ज्या पद्धतीने भाजपाने त्यांच्या प्रत्येक व्यक्तीने ज्यांनी अत्याचार, अन्याय, बलात्कार केला असेल असे अनेक लोक भाजपामध्ये आहे, त्यांना पाठीशी घालण्याचं काम त्या लोकांनी केलेलं आहे. त्याचा विरोध म्हणून सुद्धा आम्ही तिसरा मुद्दा घेऊन आंदोलनासाठी सगळे लोक उतरलेलो आहोत. आम्ही एक शेवटला त्यांना आम्ही सांगितलं होतं की यानंतर जर तुम्ही आरोपीला पाठीशी घातलं तर मात्र आता हयगय केल्या जाणार नाही आणि महाराष्ट्रातली महिला काँग्रेस प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये आंदोलन करेल.
मॅडम, एक मुद्दा असा आहे की वणी ज्या काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जातो आणि महाविकास आघाडी आहे, तर सीटसाठी ओढताण सुरू आहे सगळीकडे, तर वणी विधानसभा क्षेत्र कुणासाठी सुटेल, तुम्हाला काय वाटतं?
बघा, शेवटी महाविकास आघाडी आहे आणि याचा निर्णय जो होतो हा पक्षश्रेष्ठी घेत असतात. सातत्याने सर्व लोक आपापला प्रयत्न करत असतात, परंतु शेवटी काँग्रेस पक्षाचे पायक म्हणून ज्यालाही ही सीट सुटेल सर्व एकमताने काम करतील.
मॅडम, महाविकास आघाडीचे जिंकण्याचे तुम्हाला किती चान्सेस वाटतात? कारण आता महायुती सरकार जे आहे ते म्हणताय की आता जी लाडकी बहीण योजना आहे किंवा लाडका भाऊ योजना ते पूर्ण अप्रेंटिससाठी आणत आहे, गेम चेंजर ठरते, तुम्हाला काय वाटतं?
बघा, जर लाडकी बहीण योजनेचा प्रभाव जर असता तर यांना गणपतीचा वापर करावा लागला नसता. ज्या पद्धतीने यांना गणपतीचा वापर करावा लागत आहे याचाच अर्थ त्यांच्या त्यांच्या मनामध्ये भीती आहे की लाडकी बहीण योजना ही त्यांच्यासाठी फसवी झालेली आहे. कारण महिला ह्या मूर्ख नाहीत. इलेक्शनवर डोळा ठेवून, मतावर डोळा ठेवून त्यांनी जे हे केलेलं आहे हे महिलांना कळून चुकलेलं आहे. त्यांनी ज्या पद्धतीची दमदाटी आमच्या महिलांना केलेली आहे, यांनी काहीही केलं, मी त्या दिवशी बोलले होते प्रेसमध्ये काही लोकांच्या बाबतीत की यांनी आता काहीही केलं, हे साड्या घालून जरी फिरले पूर्ण मतदारसंघामध्ये तरीही महिला यांना मतदान करणार नाही. आणि सगळ्यात जास्त मेळावे आंदोलनं, दोन दिवसामध्ये एक हजार आंदोलन करणारा महाराष्ट्र आहे.
आता लेटेस्ट आम्ही दोन दिवसामध्ये एक हजार आंदोलन घेतले, नऊशे पंच्याहत्तर आंदोलन हे दोन दिवसामध्ये महाराष्ट्राने घेतलेले. त्याच्यामुळे कोणी असं म्हणू शकत नाही. लोकसभेच्या वेळेस प्रत्येक जिल्ह्यामध्ये मी गेली, स्वतः गेली, आवर्जून गेली, दोन जिल्हे माझे फक्त सुटले. त्याच्यामुळे महिला ह्या फार मोठ्या संख्येने आणि जे काय मतदान लोकसभेला झालं ते मतदान हे महिलांचंच आवर्जून होतं, प्रामुख्याने महिलांचंच होतं आणि विधानसभेला सुद्धा प्रामुख्याने महिलाच निवडून आणतील हे मी तुम्हाला खात्रीलायक सांगेन. फोन येतो आहे कालपासनं, फोन नंबर सुद्धा माझ्याकडे आहे आणि त्या फोनवर अशी विचारणा केली जाते आहे लाडकी बहिणीच्या बाबतीत. ते विचारता आहेत की अशा अशा हा फोन नंबर आहे eight zero six five one four six seven nine two या नंबरवरून फोन केला जातो आणि विचारतात की तुम्ही लाडक्या बहीण योजनेचा फायदा घेतला का? आणि त्यांनी जर सांगितलं की नाही घेतला किंवा घेतला तर त्यांना विचारते नाही घेतला तर मग तुमचं भाजपाबद्दलचं मत काय? त्यांनी जर सांगितलं की आम्ही काँग्रेसला वोट केलं तर मग काँग्रेस का, भाजप का नाही? मला त्यांना एकच प्रश्न विचारायचा आहे की हे पैसे काय तुमच्या घरचे आहे? तुम्ही घरून पैसे देतायत का शासन? अशा पद्धतीचा तुम्ही फोन कसा करू शकता? या फोनची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. जर चौकशी झाली नाही यासाठी सुद्धा मी एस पी साहेबांना सगळ्यांना मी उद्या तक्रार दाखल करणार आहे की अशा पद्धतीने तुम्ही महिलांना प्रेशराईज करू शकत नाही. कारण पैसे हे सरकारचे जरी असले तरी पैसे हे आमच्या महिलांचे आहे. म्हणजे ज्या पद्धतीची दमदाटी, ज्या पद्धतीचे हे चाललेलं आहे, महाराष्ट्राच्या महिलेची पिळवणूक करण्याचं काम भाजप सरकार करते आणि ह्या सर्व गोष्टीचा निषेध तर आम्ही नोंदवतोच आहे. योजना जेव्हा काढतायत तर मग तुम्हाला तर भीतीच असायला नको ना. तुम्ही एवढे चारशे पारचा सांगत होते आम्हाला वन नेशन वन इलेक्शन, अहो महाराष्ट्राचं इलेक्शन घेऊ शकत नाहीये तुम्ही. तुमच्या मनामध्ये भीती बसली आणि मी तर शाबासकी देईल आणि अभिनंदन करेल आणि आभार सुद्धा मानेल महाराष्ट्रातल्या महिलांचं की ज्यांनी वेळीच त्यांना कळलं आणि त्यांनी मतदान केलं नाही आणि न केल्यामुळेच त्यांनी हे महाराष्ट्रातलं इलेक्शन लांबवलं. पण त्यांनी वर्षभर जरी इलेक्शन लांबवलं, हजार योजना काढल्या तरीही महिला मतदान करणार, कारण महिलांना कळून चुकलेलं आहे. मी सांगितलं गुलाबी कपडे घाला, पिवळे घाला, शेंद्री घाला, कुठलेही कपडे घाला, महिला मतदान करणार नाही. बघा, मी तुम्हाला वारंवार सांगते, भाजप जे काय करत आहे ते फक्त मतदानावर डोळा ठेवून करताय. त्यांना काहीही घेणं देणं नाही महिलांशी. महागाई वाढली काय, बेरोजगारी वाढली काय, त्यांना काही घेणं देणं नाही. ज्या पद्धतीने ते वागतायत ते फक्त स्वतःच्या फायद्यासाठी करतायत आणि हे सर्व जनता समजून चुकलेली आहे.
तर त्या महिलांना न्याय मिळण्यासाठी तुमच्या काँग्रेसच्या पक्षाच्या माध्यमातून कोणती भूमिका राबवणार?
आम्ही त्यांना मगाही मगाशी पण विचारलं की कोण व्यक्ती तो आहे भाजपाचा की जो तुझ्या घरातून सामान घेऊन गेला.
तो जो कोणी व्यक्ती असेल त्याला जाब विचारण्याचं काम महिला काँग्रेस निश्चित करणार. माझी जिल्हाध्यक्ष या ठिकाणी आहे, प्रदेश पदाधिकारी या ठिकाणी आहे. यांच्या लेवलला जर सॉल्व्ह झाला नाही तर मात्र मी इथेच आहे, त्याला जाब आम्ही विचारू. इलेक्शनमध्ये तर आम्हाला कळणारच आहे, ते लोक घरापर्यंत येणारच आहे, काही घरून तर मतदान होणार नाही. यांचं जर चाललं असतं तर यांनी ऑनलाईन मतदान करून घेतलं असतं. म्हणजे त्या प्रोसेसची पण ते विचार करू शकतात, कारण त्यांना माहिती आहे की लोक तिथे येऊन त्यांना मतदान करणार नाही. पण जनता हुशार आहे, महिला हुशार आहे, त्या त्यांना कुठल्याही कितीही पिळवणूक करा, ती ठाम आहे, ती मतदान करणार नाही, करणार नाही आणि करणार. महिलांबद्दल झिरो पर्सेंट पण पुळका नाही. जर असताना तर देशाची खेळाडू तुमच्या दरवाजावर, हो राष्ट्रपती, देशाची राष्ट्रपती, सर्वोच्च पदाची राष्ट्रपती जेव्हा सांगते की आता बस, मग मला सांगा याच्यापेक्षा अजून काही पाहिजे का? राष्ट्रपती थकली की आता अत्याचार बस, त्यांचं स्वतःचं स्टेटमेंट आहे, याच्यापेक्षा अजून तुम्हाला आमच्याकडून काय पाहिजे?
बंगाल प्रकरणावर काय म्हणाल मॅडम?
बंगाल प्रकरणावर आम्ही चौकशी नेमलेली आहे.
म्हणजे काँग्रेस नाही, नोक चौकशी नेमले, पण काँग्रेस इंडिया अलायन्सचा पार्टनर असल्यामुळं टी एम सीवर खूप नरमाईनं घेत आहे असं ऐकलं जातं. कारण फक्त अधीर रंजन चौधरीच म्हणतायत आणि बाकी काँग्रेस कमिटीकडून काही पावले उचलल्या जात नाही.
अजिबात नाही, असं अजिबात नाही. तिथे चौकशी नेमलेली आहे, तुमच्याकडेच आहे त्याचा तपास, केंद्राकडे आहे, केंद्रामध्ये तुमची सत्ता आहे, तुम्ही लावा, तात्काळ करा ना. ते काय आमच्या हातात आहे का? आमच्या हातात आहे फक्त चौकशी लावणे, बाकी तुमच्या हातामध्ये आहे. केंद्रात तुमचं सरकार आहे, तुम्ही लावा, इमिजिएट करा, निर्णय लावा आणि करा काहीतरी. तुम्ही फक्त कसं आहे आमच्यावर थोपवण्यासाठी करतायत, आमच्याकडे कधीही असं होत नाही. आमच्यामध्ये अलायन्समध्ये असल्यामुळे आमची सुद्धा मागणी होती आणि जर आम्ही केलं नसतं तर मग तुम्ही आम्हाला दोषी ठरवा, परंतु आम्ही जेव्हा चौकशी लावलेली आहे त्याच्यामुळे तुमच्याकडे तपास आहे, तुम्ही करा इमिजिएट आणि लावा त्याचा छडा.
पण आपण महिलांबद्दल बोलला मॅडम, तर केंद्र सरकारची पुन्हा एक योजना लखपती दीदी योजना, त्यात मोदी स्वतः जाऊन जाऊन मेळावे घेतात व महिलांना लखपती बनल्याचे सर्टिफिकेट वाटतात, त्याबद्दल काय म्हणतात?
बघा, मोदीजींच्या बाबतीत आम्हाला बोलायला लावू नका. असे कितीतरी उदाहरणं आहेत जे मी सांगू शकते. माझ्या खेळाडू मुलींचं आहे की ज्यांना गोल्ड मेडल राष्ट्रपतीच्या दरवाजावर सोडावं लागलं. जो प्रजन जो होता रेवन्ना, त्याचे तीन हजार व्हिडिओ जेव्हा बाहेर आले, त्या पदाधिकाऱ्यांनी वारंवार त्यांच्याकडे पत्रव्यवहार केला, त्यानंतर सुद्धा पंतप्रधान जर त्यांच्या प्रचाराला जात असेल तर मला असं वाटतं की तुम्ही त्याबद्दल न मला विचारलेलं बरं.
तर लखपती कशाला? अरे महिला सुरक्षित नाही तर केव्हा तुम्ही लखपती कराल? जी महिला घरात सुरक्षित नाही, बाहेर सुरक्षित नाही, तर तुम्ही कशाला लखपती करता तिला? महिलांचा मान सन्मान झाला पाहिजे. ती जर सुरक्षित असेल तरच तिला, बघा तिची अब्रू ही तिच्यासाठी लखपती आहे. तिची अब्रूच तुम्ही ठेवत नसाल तर लखपती करून काय फायदा? कशाचं लखपती? काही लखपती करणार नाही. त्यांनी भिकारी केल्या महिला. रात्रीतून नोटबंदी केली, सकाळी महिला भिकारी झाल्या. बिचाऱ्यांनी आयुष्यभर जी पुंजी जमा करून ठेवलेली होती, रात्रीतून पंतप्रधानांनी ती पुंजी आमची गायब केलेली आहे. त्याच्यामुळे ते लखपती करू शकत नाही. महिलांना करू शकतात तर फक्त भिकारी करू शकतात.
कठुआ रेपचा जो आरोपी ज्यांच्यासाठी ज्याने रॅली काढली होती, कठुआ रेप भारतात खूप प्रकरण गाजलं जम्मूमध्ये, तो काँग्रेसमध्ये आहे आणि काँग्रेसने त्याला विधानसभेसाठी तिकीटही दिली आहे. ज्यांना बलात्कारांच्या समर्थनासाठी रॅली काढली, त्याबद्दल आपण काय म्हणता? हा दुटप दुटप्पीपणा वाटत नाही मॅडम तुम्हाला?
बघा, मला त्याबद्दल थोडी कमी माहिती आहे त्या विषयावर.
नाही, कारण त्यांचं नाव लालसिंग आहे मॅडम. जम्मू कठुआ रेपमध्ये त्यांनी बलात्कारांच्या समर्थनार्थ रॅली काढली होती.
हां,
लोकसभेपूर्वी तो मनुष्य काँग्रेसमध्ये आला, स्वतः राहुल गांधी, प्रियंका गांधी यांच्या स्टेजवर होता व आता त्याला काँग्रेसमध्ये जम्मूमधून विधानसभेसाठी तिकीट दिला गेला आहे मॅडम.
मला त्याच्याबद्दल थोडी माहिती कमी आहे, पण मी माहिती घेऊन हे करेल आणि जर असं काही असेल तर निश्चितच मी बोलण्याचा प्रयत्न करेल. आम्ही वरिष्ठांशी बोलत असतो आणि महिला काँग्रेसच्या अध्यक्षाशी आम्ही बोलू आणि वेळ पडल्यास तसं काही असलं तर निश्चितच तुम्ही जे विचारताय त्याचं निश्चित योग्य ते उत्तर पण आम्ही तुम्हाला देऊ. पुढल्या वेळेस मला विचारा, त्याच्यावर योग्य उत्तर मी निश्चित तुम्हाला देईन.
कारण हे सोशल मीडियामध्ये प्रकरण खूप गाजलं मॅडम आणि हिंदी न्यूज चॅनलवरही पुष्कळ प्रकरण चाललं आहे.
नाही, म्हणून म्हटलं मला मला सत्यता त्या गोष्टीची पूर्ण माहिती नसल्यामुळे मी त्या विषयावर बोलू शकत नाही. परंतु जर असं काही असेल आणि तर मग निश्चितच आम्ही वरिष्ठांशी बोलून तुम्हाला याचं उत्तर मी पुढल्या वेळेस निश्चित देईन.